श्री संत ज्ञानेश्वर विद्यालयामध्ये इको क्लब तर्फे प्लास्टिक मुक्त पर्यावरण दिंडी उत्साहात संपन्न. श्री संत ज्ञानेश्वर प्राथमिक व माध्यमिक विद्यालयातर्फे आषाढी एकादशी निमित्त प्लास्टिक मुक्त पर्यावरण दिंडी उत्साहात संपन्न झाली. दिंडी सुरुवातीस प्रथम संत ज्ञानेश्वर, संत महाराज तुकाराम प्रतिमेचे व वृक्षपूजन संस्थेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक प्रशांत भाऊ नाईक व संचालिका सौ अर्चना प्रशांत नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. बालचंमुनी श्री विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई यांचा वेश परिधान करून शाळेपासून रामेश्वर कॉलनी परिसरात विठ्ठल नामाच्या गजरात हातात भगव्या पताका घेऊन पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत पाणी वाचवा, झाडे लावा, प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळा, स्त्री भ्रूण हत्या रोखा असे संदेशपर फलक हातात धरून दिंडी काढण्यात आली. दिंडी मार्गावर विद्यार्थ्यांनी पर्यावरणावर आधारित संदेश असलेल्या मोरणी ज्वेलर्सचे संचालक मिलिंद भाऊ जैन यांनी दिलेल्या कापडी पिशव्याचे नागरिकांना व दुकानदारांना वाटप केले. या दिंडी सोहळ्याचे संयोजन शाळेचे मुख्याध्यापक तथा इको क्लबचे अध्यक्ष मुकेश नाईक यांनी केले. कार्यक्रमाला सर्व संचालक मंडळ, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग उपस्थित होते. धन्यवाद.